एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने आजचे 18 डिसेंबर 2025चे खूपच महत्त्वाचे करंट अफेअर्स पाहूयात. यातील एक तरी प्रश्न नक्की परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. चला तर मग थेट सुरुवात करूयात. पॉईंट 1 आहे महत्त्वाच्या नेमणुका. रवी रंजन SBIचे नवीन व्यवस्थापकीय संचालक. 15 डिसेंबर 2025 रोजी केंद्र सरकारनं रवी रंजन यांची भारतातील सर्वात मोठ्या सार्वजनिक क्षेत्रातील बँक स्टेट बँक ऑफ इंडियाच्या म्हणजेच SBIच्या व्यवस्थापकीय संचालकपदी MD पदी नेमणूक केली आहे. रवी रंजन यांचे कार्यकाळ असणार आहे त्यांचा 30 सप्टेंबर 2028 निवृत्त होईपर्यंत. 15 डिसेंबरला शपथ घेतली आहे. त्यांनी 1991 मध्ये प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून SBI मध्ये कामाला सुरुवात केली. बँकिंग क्षेत्रातील त्यांच्याकडे 34 वर्षाहून अधिक अनुभव आहे. सध्या ते SBI आणि मध्ये डेप्युटी व्यवस्थापकीय संचालक आणि जोखीम अनुपालन आणि स्ट्रेस असेट्स रिझोल्युशन ग्रुपचे म्हणजेच SARG चे प्रमुख आहेत. महत्त्वाचा पॉईंट आहे रवी रंजन SBIचे नवीन व्यवस्थापकीय संचालक. त्यानंतर पॉईंट नंबर 2 पाहू. भारताचे नवे मुख्य माहिती आयुक्त राजकुमार गोयल. माजी IAS अधिकारी राजकुमार गोयल यांची भारताचे नवीन मुख्य माहिती आयुक्त म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. त्यांनी हरिलाल समरिया यांची जागा घेतली. हरिलाल समरिया यांनी सप्टेंबर 2025 मध्ये राजीनामा दिला होता. शपथविधी सोहळा पाहूयात. 15 डिसेंबर 2025 रोजी भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राजकुमार गोयल 1990च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांनी केंद्र सरकारच्या न्याय विभागाचे सचिव आणि गृह मंत्रालयाचे सचिव म्हणून काम पाहिलं आहे. त्यानंतर माहिती अधिकार अधिनियम 2005 जो आहे त्याच्या कलम 12(3) नुसार राष्ट्रपती 3 सदस्यीय निवड समितीच्या शिफारशीवरून CIC ची नियुक्ती करतात. निवड समितीचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. केंद्रीय गृहमंत्री आणि विरोधी पक्ष नेता, लोकसभेचा विरोधी पक्ष नेता त्यामध्ये सदस्य. कार्यकाळ असतो 3 वर्ष. अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे राजकुमार गोयल भारताचे नवे माहिती आयुक्त. तिसरा पॉईंट आहे National Council of Applied Economic रिसर्चचे नवीन महासंचालक. सुरेश गोयल यांची National Council of Applied Economic Research NCAER चे नवीन महासंचालक म्हणून नियुक्तीची घोषणा करण्यात आली आहे. 5 जानेवारी 2026 ला पदभार स्वीकारणार आहेत आणि ते एकूणात 11वे महासंचालक असतील. पूनम गुप्ता यांच्या जागी त्यांची नेमणूक करण्यात आली आहे. पूनम गुप्ता यांच्या जागी. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे कोल इंडियाचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून बी साईराम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 15 डिसेंबर 2025 रोजी बी साईराम यांची भारताची सर्वात मोठी कोळसा उत्पादक कंपनी कोल इंडिया लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नेमणूक झाली आहे. मनोज कुमार झा यांच्या जागेवरती ते आता काम करतील.
बी साईराम. त्यानंतर पुढच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. पॉईंट 1 आहे, NH 45 भारताचा पहिला वन्यजीव सुरक्षित मार्ग मध्य प्रदेशमध्ये. NHAIनं भोपाळ जबलपूर महामार्ग NH 45 देशातील पहिला वाईल्ड लाईफ सेफ म्हणजेच वन्यजीव सुरक्षित मार्ग आणि त्याचबरोबर रेड महामार्ग म्हणून घोषित केलाय. वैशिष्ट्य काय, तर देशातील पहिला रेड महामार्ग आहे. या महामार्गावर 2 किलोमीटरचा लाल रंगाचा रेड थर्मोप्लास्टिक लेयरचा एक पट्टा बनवण्यात आलाय आणि हे तंत्रज्ञान दुबईमधल्या शेख झायद रोडवरून प्रेरित आहे. उद्देश जंगलातून जाताना वाहनाचा वेग आपोआप कमी व्हावा आणि वन्यजीवांच्या अपघाताचं प्रमाण कमी व्हावं. महत्वाचा, खूप महत्वाचा पॉईंट आहे. हा रस्ता वीरांगना राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प आणि नौरादेही अभयारण्य वन्यजीवांच्या मुक्त हालचालीसाठी यामध्ये 11.96 किलोमीटर लांबीच्या संवेदनशील पट्ट्यामध्ये एकूण 25 वन्यजीव अंडरपास पण तयार करण्यात आले आहेत. साठी एकूण 122 कोटी रुपये खर्च आलाय आणि 14 किलोमीटरचा टोटल रस्ता बांधण्यात आलाय. बांधणी NHAI ने केली. खूप IMP point आहे. पुढचा पॉईंट आहे, संपूर्ण देशाच्या पाककलेला युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा यादी मान्यता मिळालेला इटली जगातील पहिला देश ठरला. एकूण 21 स्थळं पण त्यामधले इटलीमधले आपल्याला बघायला मिळतात. पुढचा पॉईंट आहे, भारताचा पहिला 1 गिगाहर्ट्झ क्षमतेचा मायक्रो प्रोसेसर. भारतानं ध्रुव 64 हा देशातील पहिला स्वदेशी बनावटीचा आणि उच्च क्षमतेचा मायक्रो प्रोसेसर लॉन्च केला डिसेंबरमध्ये. हा भारताचा पहिला 1 गिगाहर्ट्झ क्षमतेचा आणि 64 bit dual core micro processor आपल्याला बघायला मिळतोय. डिझाईन आणि विकास केलाय CDAC MDP programme अंतर्गत. पुढचा पॉईंट आहे, भारत ब्राझील सागरी संरक्षण करार. भारतीय नौदल, ब्राझिलियन नौदल आणि माझगाव डॉक शिप बिल्डर्स यांच्यात स्कॉर्पियन क्लास पाणबुड्यांच्या देखभालीसाठी करार करण्यात आला आहे. भारत ब्राझील सागरी संरक्षण करार झालाय डिसेंबरमध्ये. त्यानंतर बघूयात खेळ आणि पुरस्कार. पॉईंट 1 आहे, 6वे फिल्मफेअर OTT awards 2025. याची खूप मोठी श्रेणी आहे, त्यातली एक श्रेणी आपण इथं घेतली महत्वाची, वेब सिरीज श्रेणी. त्यामध्ये सर्वोत्कृष्ट मालिका मिळालाय ब्लॅक वॉरंटला, सर्वोत्कृष्ट अभिनेता जयदीप अहलावत, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मोनिका पनवर आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मिळालाय विक्रमादित्य मोटवानेला. महत्वाचं आपल्यासाठी आहे मालिका ब्लॅक वॉरंट. त्यानंतर ICC player of the month जे नोव्हेंबरचे होते त्यामध्ये ICC player of the month पुरुष मिळालाय सायमन हार्मरला दक्षिण आफ्रिकेचा. ICC player of the month महिला मिळाली शेफाली वर्माला भारताची. त्यानंतर IPL auction 2026 पाहूयात. तारीख होती 16 डिसेंबर 2025, ठिकाण होतं अबुधाबी UAE आणि संचालन केलं मल्लिका सागर यांनी. IPL इतिहासातील सर्वात महागडा अनकॅप्ड खेळाडू म्हणून प्रशांत वीर आणि कार्तिक शर्मा या दोघांना चेन्नई सुपर किंग्जनं आपल्या संघात सामील करून घेतले. दोघांना प्रत्येकी 14.20 कोटी रुपये चेन्नई सुपर किंग्जनं दिले आहेत. त्यानंतर IPL इतिहासातील सर्वात महागडा विदेशी खेळाडू म्हणून कॅमरून ग्रीन, ऑस्ट्रेलियाचा ऑलराऊंडर, याला कोलकाता नाईट रायडर्स संघानं 25.20 कोटी रुपयांना आपल्या संघात विकत घेतलंय. कॅमरून ग्रीन आणि तिकडे आहेत प्रशांत वीर आणि कार्तिक शर्मा. त्यानंतर महत्त्वाचे दिनविशेषमध्ये 16 डिसेंबर होता विजय दिवस. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात भारताच्या विजयाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो 16 डिसेंबर विजय दिवस. यावर्षी 54वी आवृत्ती होती. ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. धन्यवाद.